सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी, आमची संस्कृती. चवलं, करांद, पानमोड्या अशा आम्ही हातावर घेतल्या जातात. त्यानंतर मग दीपावलीपासून स्टार्ट केलं करतात खायला. ही आमची संस्कृती.
इथंच आमचं आणून ठेवलेलं ना, ते बरं हे कोण्या जमल्याचं बरं. हे करू.
आमच्या आदिवासीमध्ये असं दिवा लावला जातो, पानमोड्या, करांदा असं ठेवलं जातं. त्याच्यानंतर आम्ही खाल्लं जातात. दिवा लावल्यानंतर हा एकमेकाच्या हातावर देतात आणि नंतर मग करांदा चवलं खातात. ही संस्कृती वडिलांच्या वडिलापासून ही जपत आलो आम्ही.
हे पण चवलं पण नाही आपण. दोन हात लावायला.
पडली का म्हणून?
इथं पप्पाच्या पड दे इकडं फोटो.
पाय पड, पाय पड.
बळजबरी करून मागतं.
पाय पाय खालो.
एवढं द्या ना, तेवढं द्या.
पप्पाच्या पड.
ते आमच्या
या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात दाखवलेले म्हणजे कशा प्रकारचे ते बनवतात पानमोड्या. चाईच्या पानामध्ये घेतले जातात आणि त्यातमध्ये पिठामध्ये भरपूर काय काय टाकलं जाते. गोड, काकडी, इलायची आणि अजून भरपूर असं काय काय टाकतात. त्याच्यापासूनही बनवल्या जातात आणि यानंतर शिजवल्या जातात या वाफेवर. नंतर हे करांदे शिजवतात. या प्रकारे तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये कसे बनवल्यात, अशा बनवल्या जातात पानमोड्या. त्याच्यानंतर मग त्या शिजत ठेवतात.